कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
रत्नागिरीला अनेक महत्त्वाचे पर्यटन प्रकल्प प्रस्तावित असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय. पाहूयात.
मी अनेक वेळा असं सांगितलं की छावा चित्रपट आता 6 महिन्यापूर्वी आला, पण छावा चित्रपट यायच्या अगोदर 1.5 वर्ष महाराष्ट्रातला छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा रत्नागिरीमध्ये उभं करण्यामध्ये रत्नागिरीकरांना यश आलं. आज छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी जी नगरपालिकेची 3000 स्क्वेअर फीटची जागा होती, त्याच्यामध्ये संभाजी महाराजांचं चरित्र नक्की कशा पद्धतीनं होतं हे पर्यटकांना तर कळलंच पाहिजे, पण आमच्या भावी पिढीला देखील कळलं पाहिजे. या भावनेतनं हा प्रकल्प आम्ही उभा करण्याचा निर्णय घेतला होता. त्याला सुमारे 2 कोटी रुपये खर्च आलाय आणि मी जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे आमचे ज्यांनी हे बनवलं त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो. या संपूर्ण चित्रांमध्ये, शिल्पचित्रांमध्ये आपल्या एक लक्षात आलं असेल की जिवंतपणा आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचं कर्तृत्व देखील दडलेलं आहे आणि हे कर्तृत्व शालेय विद्यार्थ्यांना कळावं, शालेय विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराजांबद्दल माहिती असावी, या निमित्तानं हा प्रकल्प उभा करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याच्यामध्ये आज आम्ही यशस्वी झालेलो आहोत.
गेल्या 2 वर्षापूर्वी आपण एक वाक्य बोललो होतो की रत्नागिरी महाराष्ट्रात नव्हे देशातलं एक पर्यटन स्थळ बनेल. त्याची वाटचाल आहे, सुरुवात आहे म्हणायची किंवा?
नाही, त्याच्या अगोदर मी 2004ला असं निवडून आलो तेव्हा बोललो होतो की मला रत्नागिरी शहर हे बारामतीसारखं बनवायचं आहे. आता बारामती मी त्यावेळी बघितलेलं नव्हतं, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं एक महिन्यापूर्वी बारामतीचे आमदार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री या सगळ्या परिसराला भेट द्यायला इथं आले होते आणि जे काही रत्नागिरीमध्ये आपण बनवलेलं आहे ते बीडमध्ये असेल, छत्रपती संभाजीनगरला असेल किंवा पुण्यामध्ये असेल, करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. याचा अर्थ आपली पर्यटनाची वाटचाल ही योग्य दिशेने चालू आहे.
2 वर्षामध्ये नवीन पर्यटकांना अनेक दालनं निर्माण झाली. भविष्यामध्ये काही आता पर्यटकांना आणखीन काही देऊ इच्छित आहे?
या स्थळाच्याच बाजूला जर आपण बघितलं तर देशातला पहिला 3D multimedia show हा सुरू आहे. 300 लोकांना बसण्याची कॅपॅसिटी आहे आणि मला सांगताना आनंद होतो की जर पाऊस पडला नसता तर किमान 1 लाख लोकांनी तो देखील शो बघितला असता. आता ह्याच्यामध्ये रत्नागिरीकर तो शो किती वेळा बघतात किंवा इथं किती वेळा आले ते मला माहीत नाही, परंतु 15 दिवसापूर्वी ज्यावेळी मी रत्नागिरी शहराच्या हॉटेलची माहिती काढली तर रत्नागिरी शहरामध्ये एकही हॉटेलमध्ये रूम शिल्लक नव्हती. याचा अर्थ रत्नागिरी शहर बघायला पर्यटक येत आहेत, परराज्यातनं येत आहेत, आपल्या राज्यातनं येत आहेत आणि परदेशातनं देखील येत आहेत.
पुढचा टप्पा मालवणचं प्राणी संग्रहालय असेल.
पुढचा टप्पा एक वर्षामध्ये देशातलं सगळ्यात चांगलं मोठं प्राणी संग्रहालय हे 160 कोटी रुपये खर्च करून आपण रत्नागिरीमध्ये उभं करतोय, मालवणला उभं करतोय. पण त्याच्या अगोदर अजून एक रत्नागिरीला भूषण वाटेल असा प्रकल्प आपण पांढऱ्या समुद्रावर उभा करतोय. आपण देखील तो बघितलेला आहे. 260 कोटीचा बंधारा हा तयार झालाय आणि त्याच्यावर ज्यावेळी सुशोभीकरण होईल त्यावेळी कोणालाही मुंबईमध्ये जायची देखील आवश्यकता नाही आणि परदेशामध्ये देखील जाण्याची आवश्यकता नाही. जे काय आहे ते आपल्या रत्नागिरीतच निसर्ग आहे, ही बोलण्याची संधी रत्नागिरीकरांना नक्की मिळणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.